छोटेसे आहे घर, घरासमोर अंगण. छोटेसे आहे घर, घरासमोर अंगण. अंगणात पडला पारिजातकाचा सडा. उखाणा करते सुरू, आता माझी वाट सोडा. पंढरपुरी पडला चंद्रभागेचा वेढा. सुप्रसिद्ध आहे मथुरेचा पेढा. लग्न मंडपी शोभून दिसतो श्रीराम सीतेचा जोडा. नवरदेवाला मिरवायला आणला सफेद घोडा. नवरदेव शोभे घोड्यावर छान. वडीलधाऱ्यांचा राखून मान. आता लक्ष द्या इकडे, ऐका देऊन कान. पूजेसाठी गणपतीचा पहिला मान. श्री गणेश आहे शंकर पार्वतीचे सुपुत्र. पती मिळो श्री रामासारखे, रेखाटले होते मनामध्ये चित्र. बंधन आहे लग्नाचे पवित्र. निमंत्रण दिले नातेवाईक सगळे सोयरे सर्वत्र. झाले सर्व एकत्र, आप्तेष्ट आणि गणगोत्र. दोन जीवांचे जुळून आले सूत्र. आता लग्नाचा उगला दिवस, आता लग्नाचा उगला दिवस. केला कुलदेवतेला नवस. श्रीरामासारखे मिळो पती. देवीला लावली होती मंगल ज्योती. तयार होणार आता नवीन नाती. वर माला घेऊन हाती, सख्या माझ्या आनंदाने गाणे गाती. लावू गणपतीला धूप आणि कापूर वाती, करते पूजा आरती. वणीची देवी आहे उंच डोंगरावरती. समुद्रा आली भरती, रावांचा घेऊन हात हाती. वडीलधाऱ्या देवा ब्राह्मणांच्या साक्षीने कुंकू लावते माथी. वडीलधाऱ्या देवा ब्राह्मणांच्या साक्षीने कुंकू लावते माथी.